तर काय म्हणता पोट्टे हो, आज हॉस्टेलच्या बाहेर आलो. सौर्या म्हणे कालचा ब्लॉग एक नंबर होता म्हणे, म्हणे घे म्हणे ब्लॉगमध्ये. त्यानंतर सारण म्हणे मला घेऊन घे म्हणे. मग दोघाले ब्लॉगमध्ये घेतलं बा आणि मग निघालो आपण कॉलेजच्या बाहेर. मग गेटच्या बाहेर निघालो, त्यानंतर मग चाललो रस्त्याने आपण. रस्त्याने आल्यावर मग नंतर आपण पोचलो गाडगेनगरमध्ये, कारण गाडगेनगरमध्ये थोडीशी गर्दी होती, कारण तिथे यात्रा वगैरे सुरू आहे ना आता सध्या, त्यामुळे थोडीशी गर्दी आहे. मग त्यानंतर पोचलो आपण तन्मयजवळ. तन्मयजवळ गेलो बा, म्हटलं 4-5 दिवस झाले आपल्या पिल्लूची भेट नाही झाली, म्हटलं भेट घेऊन घ्या. तर ठीक आहे. मग तन्मयला बोललो थोडंसं, त्याला भेट वगैरे दिली. तन्मय म्हणे मी काम करू, म्हटलं ठीक आहे कर म्हटलं मी. मग तोपर्यंत आला आपला भोते शेठ. भोते शेठ आले, म्हटलं काय म्हणता, तर काही नाही म्हणे, भाईगिरी जास्त जर. म्हटलं का नाही हो दादा. मग आपला मग तन्मय ठेकेदारला बोलवलं आपण, बोलवलं हे डॉनसारखे येऊ राहिले आपल्या शेठ. मग त्याला बोलवलं आणि मग निघालो बा. मग त्यानंतर पत्या म्हणे मी जातो म्हणे बा घरी. म्हटलं ठीक आहे, मग तुझं म्हटलं इकडे. मग मी म्हटलं मग तन्मयला घेतो म्हटलं आणि मग मी त्याला सोडून देतो म्हटलं. मग केली आपल्या भोतेनं गाडी चालू आणि मग ते गेले बा. मग मी आणि तन्मय राहिलो. म्हटलं ठीक आहे. मग तन्मयला घेतलं मग.